आपण कधी विचार केलाय का की आपल्या नकळत रोज होणारे 100-200 रुपयांचे खर्च, जे आपल्याला आठवत पण नाहीत, ते आपल्या आर्थिक भविष्याला किती मोठं भगदाड पाडत असतील?
हो, आणि आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. पण गंमत म्हणजे आपण फक्त पैसे वाचवा असं वरवरचं नाही सांगणार. नाही, आपण दोन मुख्य गोष्टींवर लक्ष देणार आहोत. एक म्हणजे सिगरेटसारख्या लहान सवयी आपल्या खिशातून वर्षाला किती मोठी रक्कम काढतात हे आकड्यांसहित बघू. आणि दुसरी, जी जास्त महत्वाची आहे, ती म्हणजे हे वाचवलेले पैसे नुसते पडून न देता महागाईला हरून खऱ्या अर्थाने कसे वाढवायचे.
चला तर मग सुरुवातच एका अशा उदाहरणाने करूया जे मला वाटतं अनेकांना आपलंसं वाटेल. धूम्रपान.
अगदी.
आता दिवसाला 5-6 सिगारेट ओढणं ही अनेकांसाठी म्हणजे एक सामान्य गोष्ट असते. पण याचं आर्थिक गणित मांडलं की डोळे उघडतात.
हो ना. आपल्याकडे असलेल्या माहितीनुसार एका सिगारेटची किंमत समजा 15-16 रुपये धरली, पण दिवसाच्या 5 सिगारेटचे होतात जवळपास 80 रुपये. आता ऐकायला 80 रुपये ही रक्कम तशी छोटी वाटते.
हो, दिवसाला 80 रुपये म्हणजे काय एवढं?
बरोबर, पण इथेच तर सगळा खेळ आहे. महिन्याला हे होतात 2400 रुपये. आणि वर्षाला हा आकडा जातो जवळपास 29,200 रुपये.
अरे बापरे, एक मिनिट. 29,200 म्हणजे जवळजवळ 30,000 रुपये.
हो, दरवर्षी जवळपास 30,000 रुपये आपण अक्षरशः धुरामध्ये उडवत असतो.
आणि हे आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. 30,000 म्हणजे एका चांगल्या कंपनीचा लॅपटॉप येतो किंवा कुटुंबासोबत एक छोटीशी ट्रिप तरी होते.
अगदी. यालाच फायनान्सच्या भाषेत लॅटे फॅक्टर किंवा कॉफी कप इफेक्ट म्हणतात.
अच्छा, हे काय आहे?
हे नाव अमेरिकेतून आले. तिकडे लोक रोज सकाळी एका महागड्या ब्रँडची कॉफी घेतात. दिवसाचा खर्च छोटा वाटतो, पण वर्षाच्या शेवटी तो आकडा मोठा असतो. हीच गोष्ट आपल्याकडच्या टपरीवरच्या चहालाही लागू होते.
खरंय.
माझा एक मित्र आहे, तो रोज ऑफिसजवळच्या एका महागड्या कॅफेमधनं कॉफी घ्यायचा. आम्ही एकदा सहज हिशोब केला ना, तर वर्षाला तो फक्त त्या कॉफीवर 25,000 रुपये खर्च करत होता.
कमाल आहे.
जेव्हा त्याला तो आकडा दिसला तेव्हापासून त्याने ऑफिसमध्येच कॉफी बनवायला सुरुवात केली.
<laughs> हे तर झालं सिगारेट आणि कॉफीचं. पण आजकाल तर अशा अनेक सवयी आहेत. म्हणजे रोज संध्याकाळी भूक लागली की लगेच ॲपवरून काहीतरी ऑर्डर करणं किंवा असे काही सबस्क्रिप्शन्स घेऊन ठेवणं जे आपण वापरतच नाही. हे सगळे खर्च असे आहेत की ते एकेकटे पाहिले तर लहान वाटतात, पण एकत्र केले की मोठा धक्का बसतो. यावर एक म्हण आठवते, थेंबे थेंबे तळे साचे.
हो, पण इथे उलटं होतंय.
काय?
थेंबे थेंबे तळे रिकामे होते.
बरोबर. आणि यातून बाहेर कसं पडायचं?
यासाठी ना एक मानसिक बदल खूप महत्वाचा आहे. समजा एखाद्याने धूम्रपान सोडलं आणि वर्षाला हे 30,000 रुपये वाचवले, तर त्या पैशांकडे बचत म्हणून नाही, तर नफा किंवा बोनस म्हणून बघायला हवं.
नफा तो कसा?
कारण हे पैसे आधी आपल्याकडे टिकतच नव्हते, ते खर्चच होणार होते. ही एक प्रकारे अतिरिक्त मिळालेली रक्कम आहे, जी आपल्या नियमित बजेटचा भाग नव्हती.
वा, हा विचार खूपच छान आहे. म्हणजे जेव्हा आपण याला नफा समजतो, तेव्हा ते पैसे गुंतवणुकीसाठी बाजूला काढताना वाईट वाटत नाही.
अगदी, कारण ते पैसे आपण कमावले आहेत, फक्त एक वाईट सवय सोडून. आणि आपण तर आत्तापर्यंत फक्त थेट आर्थिक खर्चाबद्दल बोललो.
हो.
या समीकरणातला सर्वात मोठा आणि न दिसणारा खर्च तर आपण विसरतोय.
आरोग्यावर होणारा परिणाम.
बरोबर.
अगदी बरोबर. धूम्रपानामुळे किंवा इतर वाईट सवयींमुळे भविष्यात होणारा वैद्यकीय खर्च, तो तर या सिगारेटच्या खर्चापेक्षा कितीतरी पटीने जास्त असतो.
खरंय.
म्हणजे आज आपण सिगारेटवरचे पैसे वाचवले तर भविष्यात हॉस्पिटलवर होणारा लाखो रुपयांचा खर्च टाळू शकतो. ही एक प्रकारची प्रिव्हेंटिव्ह इन्व्हेस्टमेंट झाली. म्हणजे हे गणित अगदी स्पष्ट आहे. एक लहान सवय बदला आणि वर्षाला 30-40 हजार रुपये सहज वाचवा. पण इथेच खरा प्रश्न सुरू होतो.
कोणता?
समजा हे पैसे वाचवले, पण ते घरात कपाटात किंवा बँकेच्या सेव्हिंग अकाउंटमध्येच पडून राहिले, तर त्याचं पुढे काय? कारण महागाई नावाचा एक राक्षस तर आपले पैसे हळूहळू खात असतो, नाही का?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. पैसे वाचवणे ही लढाई अर्धीच जिंकण्यासारखं आहे.
म्हणजे?
उरलेली अर्धी आणि जास्त महत्वाची लढाई आहे त्या पैशांची किंमत टिकवून ठेवणे आणि आणि यातला सर्वात मोठा शत्रू आहे महागाई, इन्फ्लेशन.
ती वाढवणे. हे थोडं सोपं करून सांगाल का? म्हणजे माझ्या अकाउंटमध्ये 1 लाख रुपये असतील तर वर्षभरानंतरही ते 1 लाखच दिसतात. मग ते कमी कसे होतात?
पैसे तेवढेच राहतात, पण त्यांची खरेदी करण्याची शक्ती म्हणजे पर्चेसिंग पॉवर कमी होते. यावर आपल्याकडील माहितीमध्ये पेट्रोलचे एक उत्तम उदाहरण दिलंय. विचार करा, 2010-11च्या काळात पेट्रोलची किंमत काय होती?
साधारण 33-35 रुपये प्रति लिटर.
हो, आठवतोय. म्हणजे तेव्हा तुमच्या 1000 रुपयांत जवळपास 30 लिटर पेट्रोल यायचं. आज पेट्रोलची किंमत 110 रुपयांच्या आसपास आहे. आज तुमच्या 1000 रुपयांत किती पेट्रोल येतं? फक्त 9 लिटर.
अरे हो.
पैसे तेच 1000 रुपये आहेत, पण त्यांची वस्तू विकत घेण्याची ताकद कमी झाली. यालाच महागाई म्हणतात.
अच्छा, म्हणजे आपले पैसे बँकेत पडून असले तरी त्यांची किंमत आतल्यात कमी होत असते. यावर माझ्या वाचनात एक निवृत्त नातेवाईकांचा किस्सा आला, जो खूपच विचार करायला लावणार आहे.
सांगा ना.
ते नुकतेच निवृत्त झाले आणि त्यांना ग्रॅज्युएटीचे काही लाख रुपये मिळाले.
आणि?
त्यांच्या बँकेने त्यांना लगेच 7.5% व्याजाने एफडी करण्याचा सल्ला दिला असेल, बरोबर?
अगदी बरोबर.
तुम्हाला कसं कळलं? आणि त्यांनाही तो सल्ला खूप चांगला वाटला, कारण 7.5% व्याज म्हणजे चांगली कमाई.
पण खरी अडचण पुढेच होती.
हो.
कारण त्या काळात महागाईचा दरच 6 ते 7% होता. आता गणित बघा, तुम्हाला 7.5% व्याज मिळतंय, पण वस्तूंच्या किमती 60%ने वाढत आहेत.
म्हणजे?
म्हणजे तुमच्या पैशांची खरी वाढ किती झाली?
फक्त 0.25%, जवळजवळ शून्य.
बापरे!
व्याज म्हणून जे काही मिळत होतं ते सगळं महागाई खाऊन टाकत होती.
ही एक खूप मोठी समस्या आहे, कारण आजही अनेक लोक एफडी म्हणजे सर्वात सुरक्षित आणि चांगली गुंतवणूक समजतात.
हो ना.
पण महागाईमुळे आपले पैसे प्रत्यक्षात वाढतच नाहीत हे त्यांच्या लक्षात येत नाही. मग यावर उपाय काय? कुठे गुंतवायचे पैसे?
उपाय आहे पारंपरिक बँकांच्या चौकटीच्या पलीकडे पाहणे. आपल्याकडे असलेल्या माहितीनुसार एक महत्त्वाचा पर्याय सुचवला आहे, तो म्हणजे स्मॉल फायनान्स बँका.
एक मिनिट, स्मॉल फायनान्स बँक हे नाव ऐकल्यावरच अनेकांच्या मनात एक धोक्याची घंटा वाजते. या बँका सुरक्षित आहेत का? आपल्या मोठ्या नावाजलेल्या बँका सोडून इथे पैसे का ठेवावेत? हा प्रश्न साहजिकच आहे.
आणि हा प्रश्न विचारणं खूप महत्वाचं आहे, कारण गुंतवणुकीत परताव्यापेक्षा सुरक्षा नेहमीच महत्वाची असते. तर याचं उत्तर असं आहे की ह्या बँकासुद्धा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियंत्रणाखालीच येतात. आणि सर्वात महत्वाची गोष्ट DIGCC म्हणजेच Deposit Insurance and Credit Guarantee Corporation ही RBIचीच एक संस्था आहे.
कोणती?
तिच्या नियमानुसार प्रत्येक बँकेतील 5 लाख रुपयांपर्यंतच्या ठेवींवर विमा संरक्षण असतं.
म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर, जर काही कारणाने बँक बुडाली तरी आपले 5 लाखांपर्यंतचे मुद्दल आणि व्याज पूर्णपणे सुरक्षित आहे.
अगदी. ही एक खूप मोठी हमी आहे. त्यामुळे आपण काय करू शकतो, जर गुंतवणूक जास्त असेल तर ती 5-5 लाखांच्या भागात विभागून वेगवेगळ्या स्मॉल फायनान्स बँकांमध्ये ठेवू शकतो.
अच्छा, म्हणजे जोखीम विभागली जाते. पण इथे व्याजदर किती मिळतो?
हाच तर महत्वाचा मुद्दा आहे. जिथे मोठ्या बँका 6.5% ते 7.25% व्याज देतात, तिथे स्मॉल फायनान्स बँका साधारणपणे 8.5% ते 9 टक्क्यापर्यंत व्याजदर देतात.
अरे वा!
आता विचार करा, जेव्हा महागाई 7-7% असते तेव्हा 8.5% व्याज म्हणजे तुम्ही महागाईवर मात करून वर्षाला 1.5% ते 2% खरा परतावा कमवत आहात.
हा फरक खूप मोठा आहे. म्हणजे आपले पैसे नुसते टिकून राहत नाहीत, तर ते खऱ्या अर्थाने वाढतात.
बरोबर.
पण वेगवेगळ्या बँकांमध्ये जाऊन एफडी करणं, त्यांचे व्याजदर तपासणं, हे सगळं थोडं किचकट वाटू शकतं.
नक्कीच. पण तंत्रज्ञानामुळे हे आता खूप सोपं झालं आहे. स्टेबल मनीसारख्या ॲप्सचा उल्लेख वाचनात आलाय.
हे काय करतात?
हे ॲप्स एकाच ठिकाणी अनेक स्मॉल फिनान्स बँकांच्या एफडी दरांची तुलना करण्याची आणि थेट तुमच्या मोबाईलवरून गुंतवणूक करण्याची सोय देतात.
म्हणजे बँकेत जाण्याचा त्रास वाचला?
हो, आणि यामध्ये उत्कर्ष स्मॉल फिनान्स बँकेच्या एका विशेष सुविधेचाही उल्लेख आहे, जो मला खूपच आकर्षक वाटला.
कोणता?
सहसा एफडी वेळेच्या आधी मोडली तर बँक दंड लावते, साधारण 0.5% ते 1 टक्क्यापर्यंत.
हो, लावतात.
पण उत्कर्ष स्मॉल फिनान्स बँकेच्या एफडीमध्ये वेळेपूर्वी पैसे काढल्यास कोणताही दंड लागत नाही.
अरे वा, ही तर जबरदस्त सुविधा आहे.
हो ना, कारण यामुळे तुम्ही तुमच्या एफडीचा वापर आपत्कालीन निधीसारखा म्हणजे इमर्जन्सी फंडसारखा करू शकता.
अच्छा, म्हणजे पैसे गुंतवून जास्त व्याजही मिळवा आणि गरज पडल्यास दंडाशिवाय पैसे काढा.
अगदी. ही लवचिकता पारंपरिक एफडीमध्ये सहसा मिळत नाही.
म्हणजे या सगळ्या माहितीचा सारांश असा की बचत करणे म्हणजे फक्त पैसे बाजूला ठेवणे नव्हे.
नाही.
तर ते अशा ठिकाणी गुंतवणे जिथे तुमच्या पैशांची वाढ महागाईच्या दरापेक्षा जास्त वेगाने होईल. तरच त्या कष्टाला खरा अर्थ आहे.
अगदी अचूक. आणि या सगळ्यात एक शेवटचा पण सर्वात महत्त्वाचा सल्ला विसरून चालणार नाही.
कोणता?
गुंतवणूक नेहमी अशा साधनांमध्ये करा जी तुम्हाला पूर्णपणे समजतात. केवळ जास्त परताव्याच्या लोभात ज्या गोष्टी तुम्हाला समजत नाहीत, जसं की शेअर बाजार किंवा क्रिप्टो, तिथे पैसे गुंतवून मूळ रक्कम गमावण्याचा धोका पत्करू नका.
खरंय.
कारण कधीकधी रात्रीची शांत झोप म्हणजेच मनःशांती हा सुद्धा एक प्रकारचा परतावाच असतो.
खूपच छान. तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण दोन मुख्य आणि कृतीत आणण्यासारख्या गोष्टी शिकलो. एक म्हणजे आपल्या रोजच्या खर्चातील एक लहान पण नियमित सवय ओळखून ती बंद करा. मग ती धूम्रपानाची असो किंवा बाहेरच्या चहाची. यातून वर्षाला एक मोठी रक्कम सहज वाचू शकते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही वाचवलेली रक्कम नुसती ठेवून देऊ नका, तर ती स्मॉल फायनान्स बँकेच्या एफडी सारख्या महागाईवर मात करणाऱ्या साधनांमध्ये गुंतवा.
जिथे सुरक्षा पण आहे आणि परतावाही चांगला आहे, जेणेकरून पैशांची खरी वाढ होईल.
आणि तुमचं आर्थिक भविष्य सुरक्षित होईल.
हे दोन साधे नियम जरी पाळले तरी आपल्या आर्थिक आयुष्यात खूप मोठा आणि सकारात्मक बदल घडू शकतो.
नक्कीच. आणि जाता जाता श्रोत्यांना विचार करायला लावणारा एक प्रश्न.
विचारा ना.
आपण सहसा काय खर्च करतो याचाच हिशोब ठेवतो, पण कधी गमावलेल्या संधीच्या खर्चाचा म्हणजे ऑपॉर्च्युनिटी कॉस्टचा विचार केला आहे का?
नाही, तो कसा करायचा?
म्हणजे पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही एखादा अनावश्यक 100 रुपयांचा खर्च कराल, तेव्हा फक्त त्या 100 रुपयांचा विचार करू नका.
मग?
विचार करा की हेच 100 रुपये जर तुम्ही योग्य ठिकाणी गुंतवले असते, तर चक्रवाढ व्याजाने 20 वर्षानंतर त्याचे 1000 रुपये कसे झाले असते? हा एक विचार तुमच्या रोजच्या लहानसहान आर्थिक निर्णयात काय बदल घडून आणू शकतो याचा नक्की विचार करा.